Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही आउटफिटमधील लुक हा jwellery शिवाय अपूर्ण आहे. दागिने घातल्यावर आपला लुक पूरक बनतो. दागिन्यांमध्ये मोत्याची jwellery ही आवडत्या jwellery पैकी एक आहे. मोत्याचे दागिने फक्त महिलाच नाही तर पुरुष देखील घालतात, जे दिसायला खूपच सिंपल आणि आकर्षक असतात. महिलांसाठी हार, कानातले, बांगड्या अशा सर्व पद्धतीचे मोत्याचे दागिने मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या खूप जास्त फॅशनमध्ये असलेल्या मोत्याच्या नेकलेसचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या असे गळ्याबरोबर बसणारे आणि रिच लुक देणारे मोत्याचे क्लासिक नेकलेस खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीवर तसेच ड्रेसवर असे मोत्याचे चोकर घालण्याची सध्या खूपच फॅशन पाहायला मिळते. या मोत्याच्या अशा नेकलेसमध्ये फॅन्सी मोती pendant with beautiful ruby stone work केलेले असून छान असे नाजूक लटकन्स देखील लावलेले आहेत. चोकर स्टाईलचे हे असे नेकलेस अधिक स्मार्ट आणि क्लासिक लुक देतात. मोत्याच्या दागिन्यांमध्ये असे chocker nacklace घालणे महिला अधिक पसंत करत आहेत. तसेच मोत्याच्या नेकलेसमध्ये हा लेटेस्ट आणखीन एक पॅटर्न बघायला मिळतो. या नेकलेसमध्ये नाजूक मोगरा मोती वापरलेले आहेत. मध्ये मध्ये कलरफुल बीड्स आहेत आणि हेवी थ्री पेंडेंट झुमका स्टाईल पेंडेंट यामध्ये डिझाईन केले आहे. फॅन्सी साड्यावर हे असे मोती नेकलेस खूपच मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. हे असे मोत्याचे नेकलेस तुम्ही सिंगल घालून मॉडर्न लुक करू शकता किंवा साडीवर या नेकलेस सोबत तुम्ही असा एखादा मोत्याचा लॉंग नेकलेस देखील घालू शकता. खूप सुंदर लुक क्रिएट होतो. जर तुम्हाला मोत्याची नवीन jwellery खरेदी करायची असेल तर अशा एका पॅटर्नचा नेकलेस तुम्ही नक्की खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.